पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दहा वर्षांच्या काळात भारतीय शेअर मार्केट साडेतीनशे टक्क्यांनी वाढलं. असं काय झालं की दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षात शेअर मार्केट इतकं वाढलं? आणि जर नरेंद्र मोदी पुन्हा सत्तेवर आले तर त्याचा शेअर मार्केटवर काय परिणाम होऊ शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्राजक्ता आणि आपण पाहत आहात Marathi social. Nifty fifty आणि सेन्सेक्स इंडेक्स हे भारतीय शेअर मार्केटचे बेंचमार्क्स आहेत. भारतीय शेअर मार्केटची मागील दहा वर्षांची कामगिरी विक्रमी राहिली आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी सेन्सेक्स पंच्याहत्तर हजारवर उघडला, जो आत्तापर्यंतचा उच्चांक आहे. विशेष म्हणजे गेल्या वर्षभरात सेन्सेक्स तीस टक्क्यांनी वाढलाय. दोन हजार चौदा मध्ये जेव्हा पहिल्यांदा मोदी पंतप्रधान झाले त्यावेळेस निफ्टी फिफ्टी हा सहा हजार चारशे पॉईंट्सवर होता आणि सेन्सेक्स पंचवीस हजारवर होता. दोन हजार एकोणीस मध्ये मोदी दुसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यावर काही दिवसातच सेन्सेक्स पन्नास हजार पार गेला होता. या दहा वर्षात निफ्टी फिफ्टी हा सहा हजार चारशे वरून बावीस हजार सातशे वर गेलाय. त्याचप्रमाणे सेन्सेक्स पंचवीस हजार वरून पंच्याहत्तर हजार वर गेलाय. थोडक्यात दहा वर्षांच्या काळात भारतीय शेअर मार्केट साडेतीनशे टक्क्यांनी वाढलं. भारताच्या मजबूत आर्थिक प्रगतीमुळे आणि रिटेल गुंतवणूकदारांमुळे शेअर मार्केटमध्ये विक्रमी वाढ होण्याची शक्यता आहे. सेन्सेक्सचा गेल्या वीस वर्षांचा सी ए जी आर पंधरा टक्के राहिलाय. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात शेअर मार्केटच्या विविध सेक्टर्समध्ये किती रिटर्न्स मिळाले ते बघू. निफ्टी फिफ्टी तीस टक्के, बँक निफ्टी वीस टक्के, निफ्टी ज्युनियर पासष्ट टक्के, मिड कॅप पासष्ट टक्के, स्मॉल कॅप त्र्याऐंशी टक्के, I T sector बावीस टक्के, फार्मा सेक्टर पंचावन्न टक्के, ऑटो सेक्टर शहात्तर टक्के, मेटल सेक्टर बासष्ट टक्के, P S U bank sector पंच्याण्णव टक्के, इन्फ्रा सेक्टर चौसष्ट टक्के. लोकसभा निवडणुकीचे चार जूनला लागणारे निकाल पुढील पाच वर्षांसाठीची शेअर मार्केटची वाटचाल कशी असेल ते ठरवतील. मजबूत अर्थव्यवस्था, अनुकूल लोकसंख्या आणि सुधारणांमुळे भारताचा शेअर बाजार दोन हजार तीस पर्यंत यू एस डॉलर्स दहा ट्रिलियनचे बाजार भांडवल उभे करू शकेल असा विश्लेषकांचा अंदाज आहे. तुम्ही मोदींचे प्रशंसक असाल किंवा विरोधक, पण जर नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर मात्र तुम्ही शेअर मार्केटमध्ये भाग घेऊन येणाऱ्या संधीचा अवश्य फायदा करून घ्या. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर मराठी सोशलला जरूर सबस्क्राईब करा.